मराठी कथा गरीब. गरीब शब्दकोडी सोडविताना बुद्धीची कसोटी लागते, तर आयुष्यातील कोडी सोडविताना सहनशक्तीचा कसोटी लागते. मंडळी, शब्दाच्या आणि आयुष्याची कोडे सोडविण्यासाठीचा विचार हा आपल्यालाही थोडा विचार करायला भाग पाडतो आहे. आपण नेहमी पेपरमधून, वर्तमानपत्रात वाचतो की पाहतो अनेक विविध अंगी बातम्या सह खून, दरोडे, अपघात, जाहिराती आणि शब्दकोडी असतात. वृत्तपत्रात येणारी किंवा अन्य पुस्तकातून कोणी सोडवा या सदरात उभे आडवे रकाने असलेली चौकट, त्यात काही जागा भरलेल्या तर काही रिकाम्या असतात. पण अधूनमधून काही रकान्यात अक्षर लिहिलेले असते. त्या अक्षरांशी निगडीत अशा शब्द शोधून ते पूर्ण करावायचे असते. त्यासाठी पर्याय म्हणून सोबत उभे आडवे आडवे दिलेले वाक्य असतात. त्यातून योग्य त्या अर्थाचा संबंधित अक्षराशी निगडीत निगडीत शब्द शोधून दिलेल्या रकान्यात योग्य ठिकाणी उभा आडवा अर्थपूर्ण शब्द लिहिणे यासाठी शब्दसंग्रह आणि बुद्धी कौशल्य असावे लागते. कारण एकाच शब्द अनेक अर्थ निघू शकतात. जसं की उदाहरणार्थ पाणी पाणी पिणाऱ्याला समान शब्द जल, तोय, नीर असे शब्द असतात. म्हणून योग्य अर्थाचा शब्द देणे महत्त्वाचे. तसेच आयुष्याचे आहे. आपण जन्माला तर आलो, पण आयुष्य इतकं इतकं सरळ नसते. जीवनात अनंत अडचणी, खाच, खळगे असतात. मग तो गरीब असो किंवा श्रीमंत, प्रत्येकाची अडचण वेगळीच व अडचण पण अडचण ही असणारच. आपण लहान असतो तेव्हा आई वडील पालनपोषण करतात, म्हणजे शब्द कोडातील जशी अक्षरं तशीच अधूनमधून साथ देतात. त्यात मित्र, नातेवाईक, गुरु असे अनेक मार्गदर्शन असतात. जन्माला आल्यापासून आपल्याला अवतीभोवती अनेक नातेवाईक मंडळी पुष्कळ असतात. तेही त्या शब्दकोडातल्या उत्तराप्रमाणे आपल्याला अधूनमधून साथ करतात, तर कधी कधी दगाही देतात. जसं कोणत्या शब्दाला कोणता पर्याय निवडायचा आहे. शब्द कोणता तरी असलं तरी त्याचे अर्थ अनेक होतात. म्हणून योग्य तो शब्द म्हणजेच योग्य तो माणूस मित्र म्हणून निवडायचा हा अधिकार मात्र आपल्यालाच असतो. पुढे पुढे शिक्षण घेताना, शाळे कॉलेजात गेल्यावर किंवा नोकरी, लग्न, संसार, मुलं, बहीण भाऊ, सासू सासरे, आई वडील, नातेवाईक, मित्र असा प्रवास करीत असताना प्रत्येकाशी जुळून घेताना मनाचा तोल सांभाळून आपली सद्विवेकबुद्धी जागृत ठेवून सहनशक्तीचा तोल ढसळू देता जीवन जगणे हे शब्द कोडे सोडवण्यासारखेच आहे. जीवनात भांडण, तंटे, वादावादी, चिडचिड, संघर्ष, कोर्ट कचेऱ्या आपापल्याला संघर्ष नको असला तरी दुसरा आपल्यावर कधी कधी चालून येईल, दुसरा आपल्यावर कधी चालून येईल हे सांगता येत नाही. तसं शब्दात आहे. आपल्याला पहिला दिलेला किंवा लिहिलेला शब्द पुन्हा दुसऱ्या अर्थाने लिहिण्याची वेळ येते. मग कोणी गरीब असो की श्रीमंत, अडचणी येणारच. मग तुमच्याकडे कितीही पैसा संपत्ती असेल तर आणि नसली तरी बुद्धी आणि सहनशक्ती वापर करण्याची अक्कल असावी लागते, तरच शब्द कोडे सुटेल आणि जीवन सुखी होईल. माझं असंच झालं. गरीब शेतकरी कुटुंबात जन्म झाला, पण शेती असून नसल्यासारखी. पाऊस पडला तर शेती पिकायची, नाहीतर बाराही माही दुष्काळ हा आमच्या पाचवीला पुंजलेला. लहानपणी आम्ही झोपलेलो असताना दिवस उगवायच्या आत आई वडील घरातली मंडळीच रोजदारी कामावर जायचे. तेव्हा काही कळायचं नाही, पण कळायला लागल्यावर काही गोष्ट लक्षात आल्या. घराशेजारी शाळा होती म्हणून शाळेत गेलो गेलो कसला, आई वडील कामावर गेल्यावर इतर मुलांना मी त्रास देतो असा गैरसमज पसरून मला माझ्या चुलत भावाने शाळेत नाव घातले. शाळेतले मास्तरही आमचे नातेवाईक, त्यामुळे जास्त चौकशी करण्याचा प्रश्नच नाही. ज्या दिवशी मला शाळेत नेलं तीच माझी जन्मतारीख, पण नाव तरी व्यवस्थित सांगायचे की नाही, पण तीही नीट सांगितले नाही. कारण तर म्हणे मी त्याच्या बापाचा नोकरी म्हणून जन्माला आलो, म्हणून माझं नाव शाळेत त्यांच्या बापाच्याच नावानं ठोकून दिलं. पण पुढे पंचायत त्यांची नाही माझी झाली. पुढे कसं बस प्राथमिक सातवीपर्यंत शिक्षण झालं आणि आठवीपासून माध्यमिक शिक्षण मित्राच्या घरी राहून पूर्ण केलं. यावरून परिस्थितीची कल्पना आली असेल. पुढे कॉलेजला जाण्यासाठी घोडं अडलं, तिथेही मित्राने खूप आर्थिक मदत केली, पण त्याच्याच कॉलेजला नंबर न लागल्याने अवघ्या 200 रुपयासाठी माझं शिक्षण थांबलं. नंतर 72च्या दुष्काळात रोजगार हमीची कामं सुरू झाली. शिकलेल्या पोरांनी माती उपसायची नाही म्हणून सुकडी वाटप करण्याचं काम मिळालं. तेही अर्धवट सोडून पुन्हा मित्रांनी नातेवाईकांच्या मदतीने उशिरा का होईना पण कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. एक शर्ट, एक मांजरपाट पायजमा, पायात चप्पल नसलेला छोटीशी बॅग हातात घेऊन पुण्याला कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. दुसऱ्या वर्षी मित्राचाही नंबर लागला आणि माझे भाग्य उजळले. इथेही कशीबशी 2 वर्ष गेली. रोज जेवणाचा डबा एसटीने गावाहून पुण्याला येईल. कधी कधी अंमलेलं असलं की उपाशी व्हायचं. बऱ्याच मुलांना सवलती मिळायच्या, पण मला सवलत मिळाली नाही. मी घरी बसलो होतो तरी माझी जात गरीब नव्हती म्हणून मला सवलत नाही. गरिबीची काय व्याख्या होती ती त्या सरकारला आणि सरकारला सल्ले देणाऱ्यांनाच माहिती. पण त्यातून मी तरलो. तरलो कसला, मित्र आणि नातेवाईकांनी मला तर लिहा असे म्हणायला हरकत नाही, नाहीतर आजही मी काही गुरांच्या मागे रानावनात फिरलो असतो किंवा कोणाच्या तरी घरी गाई गुरांच्या गोठ्यात शेणगारा काढत बसलो असतो. आपण कुठे जन्म घ्यावा हे आपल्या नसलं तरी त्या मिळालेल्या जन्माचं सोनं कसं करायचं हे पण आपल्या हाती आहे. हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा garibi श्रीमंत हा भेद नाहीसा झाला. आनंदाने राहायचं, आनंदाने जीवन जगायचं आणि समोरच्यालाही चांगलं जीवन जगायला शिकायचं. या उदात्त हेतूने लेखनाची सुरुवात झाली. पण कॉलेज झाल्यावर नोकरी करायला लागलो आणि लेखनाची आवड असूनही त्याकडे दुर्लक्ष झालं. म्हणून म्हटलं, संकटावर मात करतही जगायचं आणि जीवनाशी दोन हात करायचे. garibi ही आपली मावशी किंवा मैत्रीण आहे असं समजून मस्त आनंदी जगायचं. जीवन खूप सुंदर आहे. बाग किती सुंदर असली तरी फळाला कुठे समजते, तरी फुलाला कुठे समजते ती किती ती सुंदर आहे म्हणून, ती किती सुंदर आहे म्हणून. कुणाला तर आपला सुगंधही कळत नाही, तो इतरांना समजतो. आपणही आपल्या बागेतला सुगंध इतरांना वाटत राहा. जीवनाची बाग अधिक सुंदर होईल. मृगजळांच्या पाठी लावू नका. बेंबी स्वतःच्या जवळ कस्तुरी असूनही ज्याला कळत नाही असं जीवन जगू नका. निसर्गाचा आस्वाद घ्या. डोंगरदऱ्या, नदी, समुद्र, झाड, वेली, पक्षी, किती सुंदर आहे जग. ते डोळे उघडे ठेवून बघा. जग खूप सुंदर आहे. garibi काय येते जाते असते, तिकडे फारसं लक्ष देऊ नका. अहो, श्रीमंताला तरी कुठे का गाढ झोप लागते, तोही तर तळमळत असतो. पण garibi बिचारी माणसं, आपापल्या झोपडीत राहणारी माणसं आणि त्यांची चिलीपिली बघा, निवांत शांत गाढ झोपलेली असतात. जीवनाची गंमत.